नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रीरामपूरला म्हणजे माझ्या आजोळी गाई म्हशी भरपूर होत्या बरं का. त्यामुळे काय व्हायचं की गाई आणि म्हशी भरपूर असल्यामुळे चिकाचं दूध म्हणजेच खरवस आमच्याकडे नेहमी असायचं. म्हणजे एक महिन्यातनं एकदा दोनदा तरी असायचाच. आणि त्या खरवसाच्या वड्या करून खाण्यामध्ये जी मजा असायची ना, आणि मुख्य काय आहे की खरवस उष्ण असतो, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये जर आपल्याला खरवस कुठे मिळाला किंवा चिकाचं दूध मिळालं तर त्याचा खरवस करून नक्की खावा. आपल्याकडे सगळ्यांकडे काही गाई म्हशी नाही आहेत, त्यामुळे आपल्याला जे आपले दुकानदार असतील त्यांच्याकडनं आपल्याला चिकाचं दूध त्यांच्याकडे ज्या वेळेला अवेलेबल असेल किंवा असेल त्यावेळेला ते आपल्याला देतात. तुम्ही समजा गावाकडे गेला आणि पहिल्या दिवसाचा चीक तुम्हाला मिळाला तर तो खूप घट्ट असतो. अशा वेळेला त्या दुधामध्ये जेवढ्याच तेवढं दूध घालायचं आणि मग गूळ व गूळ साखर काय आवडत असेल ते घालून ते करायचं. दुसऱ्या दिवसाचा जर आपल्याला चीक मिळाला तर मग त्याच्यामध्ये आपण एक वाटी जर आपलं चिकाचं दूध असेल तर अर्ध्या वाटीलाही थोडंसं कमी असं दूध घालायचं आणि मग त्याच्या खरवसाच्या वड्या करायच्या. परंतु आता जे आपल्याला बाजारात मिळतं ना त्याच्यात दूध घालायची तशी काही आवश्यकता नसते, कारण आपल्याला काही माहिती नसतं हे कितव्या दिवसाचं दूध आहे, हो की नाही, आणि मग आपला खरवस बिघडण्याची शक्यता असते. म्हणून बाजारातून ज्यावेळेला तुम्ही खरवस किंवा चिकाचं दूध आणाल त्यावेळेला त्यात दुसरं कुठलंही दूध न घालता त्याच दुधाचा आपण खरवस करूयात. चला तर मग हा खरवस करायचा कसा, त्याच्या काय काय काळजी घ्यायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? खरवस करण्याकरता आपण अर्धा लिटर हे विकत दूध आणलेलं आहे, चिकाचं दूध म्हणतात बरं का त्याला. नंतर आपल्याला गूळ लागणार आहे, पिठी साखर, वेलदोड्याची पूड, जायफळाची पूड आणि दुधामध्ये आपण केशर भिजवून ठेवलं. आपण आता हे अर्धा लिटर दूध घेतलं. अर्ध्या लिटरला अर्धी वाटी गूळ किंवा अर्धी वाटी साखर हे साधारण प्रमाण असतं. वेलदोडे आणि जायफळाची जी आपण पूड त्याच्यात घालतो ते आपल्या आवडीप्रमाणे साधारण एक पाव पाव चमचा घातलं तरी भरपूर होतं. आणि केशर मी एक दहा पंधरा का काड्या होत्या त्या एक दोन चमचे गरम दुधामध्ये भिजत टाकल्या होत्या, त्यामुळे केशराचं दूध हे तयार झालं. बस एवढ्याच गोष्टी लागतात आपल्याला. आता काही जणांकडे गुळाचा खरवस आवडतो, काही जणांकडे साखरेचा खरवस आवडतो, म्हणून आपण दोन्ही प्रकारचे म्हणजे गूळ घालून केलेला खरवस आणि साखर घालून केलेला खरवस असे दोन्ही प्रकारचे खरवस करणार आहोत. आता इथे आपण गूळ जास्त ठेवलाय पण आपण याच्यातलं अर्धी वाटीच घालणार आहोत. समजा थोडीशी चव बघावी, जर कमी वाटलं तर थोडासा गूळ आणखीन वापरला तरी सुद्धा चालू शकतो. फक्त आता हा गूळ इथे जाड आहे तो आपण मिक्सरमधनं थोडासा बारीक करून घेऊया. आता आपण अर्धा लिटर जे आपण चिकाचं दूध आणलंय त्याचा खरवस करणार आहोत. त्याच्यात आपण ही पिठी साखर अर्धी वाटी घातलेली, ही घरी केलेली पिठी साखर आहे. साधारण दोन चिमूट वेलदोड्याची पूड, एक चिमूट जायफळाची पूड, एकाच प्रकारची जरी पूड वापरली तरी सुद्धा चालू शकतं. एक चमचाभर आपण केशराचं दूध घातलं. आता एक दोन चार मिनटं आपण हलवून घेऊयात, कारण जरी पिठी साखर असेल तरी ती काही काही वेळेला खाली बसते, त्यामुळे आपल्याला ते हलवून घ्यावं लागेल. ज्या वेळेला आपण दा दुकानामधनं हे चिकाचं दूध आणतो त्यावेळेला ते डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं असतं. त्या दिवशी समजा जर तुम्हाला वेळ नसेल तर आपणही ते ज जर दूध डीप फ्रीझरमध्ये ठेवलं तर एक दोन चार दिवस ते राहतं. जर दुधाची चव आंबटसर लागायला लागली तर मात्र ते दूध खराब झालं असं समजायचं. त्यामुळे आणल्यानंतर एक दोन दिवसामध्ये आपण ते करायला काही हरकत नाही. तसंच समजा दूध घालायची वेळ आपल्याला याच्यामध्ये आली तर नेहमीचं दूध असतं तेच घ्यायचं, ते तापवून नेहमीसारखं रूम टेम्परेचरला आलं की याच्यामध्ये घातलं तरी चालू शकतं. आता आपण अर्धा लिटर दूध आणलेलं आहे, त्याला आपण अर्धी वाटी आणि दोन चमचे जास्त अशी साखर घातली. एवढ्याने खरवस चांगला गोड होतो, परंतु आणखीन जर हवं असेल तर थोडंसं दोन चमचे वाढवलं तरी चालू शकतं. आणि मुख्य म्हणजे जर समजा दुधाचं प्रमाण जास्त झालं, म्हणजे चीक पहिल्या दिवसाचा नाही आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचा आपण तरी याच्यामध्ये दूध घातलं तर तो खरवस असतो, त्याला पाणी जास्त सुटतं, पण ते खराब होत नाही बरं का. जरी खरवसाला कापल्यानंतर पाणी सुटलं तरी तो खरवस मात्र चांगलाच असतो. आता हा आपण डबा घेतला, याला थोडा तुपाचा हात लावला, नाही लावला तरी चालतो, पण डबा मात्र ओला करून घ्यावा, म्हणजे खरवस आपला पटकन निघतो. आता हे सगळं जे आपलं दूध आहे ते आपण याच्यात ओतून घेऊयात. हे आपण दूध तयार करत होतो तोपर्यंत आपण इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं. आता हे भांड्यात ठेवूयात आणि एक दहा पंधरा मिनिटं आपण ह्याला उकळून घेऊयात. ह्याच्यात अलगद झाकण ठेवायचं, कारण नाहीतर काय होईल की आपल्या ताट जे वर आपण ताट ठेवणार आहोत त्याचं पाणी आपल्या दुधामध्ये जाईल आणि मग ते पुन्हा त्याला जास्त पाणी सुटेल. आणि आता झाकून गॅस मोठा ठेवणार आहोत आपण. चांगली उकळी आली की मध्यम थोडा लहान करायचा आणि एक आठ दहा मिनटं आपण त्याला उकडायचं. आता बारा मिनटं झालेत, आपण आता आपलं खरवस झालाय का बघूयात बरं का. सुरी घालून बघूयात, म्हणजे त्याला लागलं नाही म्हणजे खरवस झाला. अजिबात सुरीला काही लागलं नाही म्हणजे आपला खरवस झाला. आता हा गार होऊ द्यायचा आणि मग नंतर त्याच्या वड्या कापायच्या. गरम गरम कापल्या तर मग त्या नीट निघत नाहीत. आता आपण गूळ घालून खरवस कसा करतात ते बघूयात. त्याच्याकरता आपण अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलंय, त्यात दोन चिमूट आपण जायफळ घालणार आहोत. गुळाचा ज्या वेळेला खरवस करतो त्यावेळेला जायफळाची चव चांगली येते, म्हणून यावेळेला फक्त मी जायफळ घातलंय. हे केशराचं दूध आहे ते आपण सगळं याच्यात घालून घेऊयात. आणि हा गूळ आपण मघा होता ना तो अर्धी वाटी गूळ आपण मिक्सरमधनं फिरवून घेतलाय, तो आता ह्याच्यात घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हँड मिक्सी फिरवूयात. म्हणजे काय होईल, पटकन आपला गूळ एकजीव होईल आणि आपल्याला खरवस करायला सोपं जाईल. हाताने केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता गूळ छान आपण विरघळून घेऊयात आणि मग आपण साखरेचा खरवस कसा उकडायला ठेवला होता त्याचप्रमाणे आपण हा गुळाचा खरवस पण उकडायला ठेवूयात.
आहे की नाही? करायला अगदी सोपं आहे. आता दुसऱ्या पद्धतीने दूध, दही वगैरे घालून सुद्धा जो एक खरवसासारखा दिसणारा पदार्थ हल्ली बरेच जण करतात, पण ह्याची चव त्याला येत नाही किंवा ह्याच्यातनं जी पौष्टिकता आपल्याला या खरवसाच्या वड्यातनं मिळते ती पौष्टिकता आपल्याला त्याच्यातनं मिळत नसावी असं मला वाटतं. त्यामुळे जे सोनं असतं ते सोनंच असतं. त्यामुळे ह्या खरवसाच्या चिकामध्ये जेवढी पौष्टिकता असते ती आपल्याला कुठल्याही इतर पदार्थातनं मिळत नाही. एखाद्याला तशा वड्या करायलाही काही हरकत नाही, परंतु ज्या ज्या वेळेला थंडीमध्ये किंवा इतर वेळेला सुद्धा तुम्हाला खरवसाचं किंवा चिकाचं दूध मिळेल त्यावेळेला अशा मस्त खरवसाच्या वड्या करून तुम्ही हिवाळ्यामध्ये एकदा दोनदा तरी खायला हरकत नाही. आणि प अतिशय पौष्टिक आहे. माझी सुनबाई पिडियाट्रिशियन आहे की नाही, ती म्हणाली की आई असं जर हे चांगलं पौष्टिक जर आपल्या लहान मुलांना मिळालं ना तर इतर कुठल्याही जास्तीची जी आपण औषधं घेतो मुलांच्या शक्तीकरता त्याची काहीच गरज नाही. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कसा झाला तेही मला कळवा. धन्यवाद.